नमस्कार विद्यार्थी मित्रो, आपल्या सगळ्यांचे SD exam या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. विद्यार्थी मित्रो, आपण खूप दिवसापासून ऐकत आलो आहे की वनसेवक आणि वनरक्षकाची मोठ्या प्रमाणात जाहिरात येणार आहेत, परंतु अजूनही जाहिरात येणार नाही. विद्यार्थी रोज मेसेज करतात, अपडेट बघतात, पण विद्यार्थ्यांना निराशा हातात येत आहे. सरकार काय करत आहे हेच आपल्याला समजणार नाही. जे वनमंत्री आहे गणेश नाईक साहेब यांनी सुद्धा सांगितलं होतं की आम्ही लवकरात लवकर मोठ्या प्रमाणामध्ये सगळे रिक्त पदे भरणार आहेत, परंतु अद्यापही या गोष्टीची अपडेट आलेली नाही. त्यामुळं सगळ्यात मोठा विद्यार्थ्यांना हाच महत्त्वाचा धक्का बसला आहे की लवकर जाहिरात येणार कधी. कारण की विद्यार्थी मित्रो, सरकारने सांगितल्याप्रमाणे लवकरात लवकर जाहिरात सोडली पाहिजे. आपली सरकारला हीच कळकळीची विनंती आहे की त्यांनी ज्याप्रमाणे या तपशील पाठवला आहे सगळ्या जागेंचा, कोणकोणत्या विभागामध्ये किती जागा रिक्त आहेत, कोणत्या कोणत्या झोनला किती जागा रिक्त आहेत, त्याचा सर्व तपशील आहे विद्यार्थी मित्र. तर सगळ्यात जास्त धुळे विभागामध्ये जवळजवळ 219 आणि त्यानंतर अमरावती विभागामध्ये 221 असा मोठ्या प्रमाणामध्ये वनरक्षकाच्या जागा रिक्त आहे विद्यार्थी मित्र. आणि वनसेवकाचे अजूनही अपडेट आलेले नाही आहेत, परंतु वनसेवकाचं शेड्यूल अजून पण वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत. काही म्हणतायत की परीक्षाच होणार नाही, काही म्हणतात की 10वी 12वीच्या मार्कवर सिलेक्शन होणार, तसंच काही जण म्हणतायत की याच्यासाठी नॉर्मल पेपर असणार. तर विद्यार्थी मित्र, 10वी 12वीच्या मार्कावर सिलेक्शन होणार नाही आहेत, कारण की याला वनसेवकाचं काम हे शारीरिकदृष्ट्या जरा मजबूत असण्याची शक्यता त्याच विद्यार्थ्यांना तिथं निवडलं जाऊ शकतं. तर एक 50 मार्काचा तरी विद्यार्थी मित्र पेपर ठेवतील ते असं आपल्याला वाटतंय. आणि 50 मार्काचे ग्राउंड ठेवतील ज्यामध्ये 4-5 किलोमीटर रनिंग किंवा काही वजन घेऊन पळणे वगैरे असन किंवा काही असे शारीरिक कामं ज्याच्यातून असे प्रात्यक्षिक ठेवतील ते. जसं कोर्टाच्या भरतीमध्ये त्यांनी साफसफाई स्वच्छता वगैरे करून घेतली होती, त्याचं प्रात्यक्षिक ठेवलं होतं. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्र यालासुद्धा काहीतरी असं प्रात्यक्षिक ठेवतील जेणेकरून सिलेक्शन करायला त्यांना सोपं जाईल. तर अशा प्रकारे वनसेवकचा पॅटर्न असू शकतो विद्यार्थी मित्र. आणि आपली सरकारला कळकळीची विनंती आहेत, फडणवीस साहेब असो किंवा वनमंत्री गणेश नाईक साहेब असो, यांनी लवकरात लवकर जाहिरात सोडावी. 15 ते 20 हजार पदे लवकरात लवकर भरण्यात यावी वनसेवक आणि वनरक्षकाची. आणि विद्यार्थी मित्र, तुमच्यासाठी आपण सगळ्या विद्यार्थ्यांच्या हितासाठी ही PDF आणली आहेत. या PDFचं विद्यार्थी मित्र वैशिष्ट्य असं आहे की या PDFमधून GK आणि GSचं टेन्शन मी घालवलेलं आहेत आणि GK आणि GSचं आता यानंतर टेन्शन घ्यायचं नाही तुमच्या अभ्यासक्रमाबरोबर. विद्यार्थी मित्र, ही PDF मी तुमच्यासाठी आणली आहेत. या PDFची किंमत विद्यार्थी मित्र फक्त आणि फक्त 40 रुपये आहेत. हिचं वैशिष्ट्य असं आहे की या PDFमध्ये विद्यार्थी मित्र 1,500 ते 2,000 प्रश्नाचा समावेश केला आहे, ज्यामध्ये वन विभागाशी संबंधित तसंच इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, पंचायत राज तसंच इतर ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत त्याचा तसंच चालू घडामोडी 6 महिन्याच्या सगळ्यांचा मी समावेश केला आहे. तसंच विद्यार्थी मित्र या PDF का
आपलं पाणी तो.
तसंच विद्यार्थी मित्र या PDFमध्ये मी सगळ्या सगळ्या घटकांचा समावेश केला आहे. मराठी व्याकरणासह यामध्ये गणित बुद्धिमत्ता नाही आहेत, परंतु इतर.
तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्र, तुमच्यासाठी मी वरदान PDF आणले. हिची किंमत फक्त आणि फक्त 40 रुपये आहे. या PDFचं वैशिष्ट्य आहे असं आहे, यामध्ये 1,500 ते 2,000 प्रश्नाचा समावेश आहे, ज्यामध्ये वन विभागाशी संबंधित प्रश्न, त्यानंतर इतिहास, भूगोल, राज्यघटना, विज्ञान तसंच इतर संकीर्ण प्रश्न, तसेच 6 महिन्याच्या चालू घडामोडी व महत्त्वाच्या सगळ्या अपडेट मी टाकल्या आहेत. यामध्ये सगळ्या सगळ्या गोष्टींचा समावेश केला आहे. मराठी व्याकरणासुद्धा याच्यामध्ये समावेश आहे, चालू घडामोडीचा समावेश आहे. विद्यार्थी मित्र, आत्ताच ही PDF घेऊन टाका. जे विद्यार्थी PDF घेणार आहे विद्यार्थी मित्र, त्यांना मी पेपर होईपर्यंत मग त्याला अजून किती महिने लागू, दिवस लागू, तोपर्यंत मी तुम्हाला सगळ्या नोट्स आणि महत्त्वाचे जे पण काही अपडेट आहे ते देत राहणार. तसंच विद्यार्थी मित्र, जे पण विद्यार्थी PDF घेणार त्यांना मी महिन्याच्या चालू घडामोडी पाठवत राहणार. त्यामुळे आत्ताच ही 40 रुपयाची PDF घेऊन टाका. या नंबरवर मेसेज करा, नाही तर टेलिग्राम चॅनलवर जा, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहेत, त्याच्यावर जा आणि कशी PDF घ्यायची ते बघा. विद्यार्थी मित्र, आत्तापर्यंत 200पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी PDF घेतले आहे. तुम्ही पण आत्ताच ही PDF घेऊन टाका. फक्त आणि फक्त 40 रुपयामध्ये इतकं मोठं मटेरियल तुम्हाला कुठंच भेटणार नाही आणि तुमच्यासाठी मी कायम अपडेट देत राहणार, तुम्हाला सगळ्या नोट्स देत राहणार. त्यामुळे जे पण काय अडचण असेल तुम्ही मला मेसेज करून विचारायचं. तर विद्यार्थी मित्र, आत्ताच PDFवर साठी मेसेज करा.